त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. शिव शंभूच्या जत्रेला पायी चालत येईन, पायी चालत येईन. पायी चालत नेलं या डमरूवाल्यानं. भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. या पावन नगरीत भोले बाबा तू महान. माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. शिवशंभूच्या जत्रेला पायी चालत येईन. देवा तुझ्या गावी येता दुःख माझे होते दूर. त्रिशूळ खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर. शिवरात्रीला त्रिभुवनी तुझ्या नामाचा गजर. माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. शिवशंभूच्या जत्रेला पायी चालत येईन. माझा भोळा महादेव घेई भक्तांना सांभाळून. भक्त शंभो शंभो करती ते तल्लीन होऊन. जन्मो जन्माचं उपकार शंभू कसा मी फेडीन. माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. शिवशंभूच्या जत्रेला पायी चालत येईन, पायी चालत येईन.
भजन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.